महाराष्ट्र लोक न्यूज म चॅनल वी प्र समाज संस्थेच्या वतीने संचालक अमित बोरशी पाटील यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार केला कार्यकारी संपादक प्रवीण पाटील आमदार सुहास कांदे अण्णा यांना महाराष्ट्र शासनाच्या विमुक्त जाती व भटक्या जमाती समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त झाल्याबद्दल म विप्र समाज संस्थेच्या वतीने संचालक अमित बोरशे पाटील यांनी सत्कार केला नांदगाव येथील आमदार निवासस्थानी संचालक अमित बोरशे पाटील तर नांदगाव तालुक्यातील म विप्र संस्थेच्या सर्व शाखांच्या वतीने व्यवस्थापक समिती अध्यक्ष यांनी सत्कार केला नांदगाव महाविद्यालयाच्या वतीने शिक्षक वर्गाने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीने शालेय समिती अध्यक्ष सुनील बोरसे यांनी तर आदर्श प्राथमिक शाळेच्या वतीने शालेय समितीचे अध्यक्ष राजाराम यांनी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी सर्वांचे आभार मानत मतदारसंघाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले या प्रसंगी म समाज संस्थेचे संचालक ज्येष्ठ सभासद शिक्षक मुख्याध्यापक उपस्थित होते श्री दत्तात्रय भिलोरेसर यांनी सूत्रसंचालन केले कार्यकारी संपादक प्रवीण पाटील